एका मुलीने स्वतःला IFS अधिकारी म्हणून मिरवलं आणि तिच्या पतीनं त्या खोट्याचं साम्राज्य बांधलं. कधी कधी सत्य इतकं चकचकीत असतं की ते खोटं वाटतं, पण काही वेळा खोटं इतकं जिवंत वाटतं की ते सत्याचं रूप घेतं. ही गोष्ट आहे झोया खान आणि हर्ष प्रताप यांची, सत्यानं जिंकलेल्या खोट्या प्रतिष्ठेची. The case of fraud IFS officer. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. झोया खान एक हुशार, स्मार्ट आणि प्रेझेन्स ऑफ माइंड असलेली मुलगी. तिचं बालपण एक सामान्य घरात गेलं, पण तिला लहानपणापासूनच मोठं काहीतरी करायचं होतं. ती सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह होती, पण हळूहळू तिच्या आयुष्याचा झपाटा बदलू लागला. ही लोकांना सांगू लागली की ती एक IFS officer आहे, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्समध्ये पोस्टेड आहे, भारत सरकारसाठी काम करते. तिचं ड्रेसिंग, तिचं वागणं आणि तिचं बोलणं सगळं एकदम प्रोफेशनल. तिच्या प्रोफाईल्समध्ये झळकत होती ऑफिसर्सच्या भेटी, राजकीय नेते, पासपोर्ट्स, मंत्रालयाचे फोटो. पण ही खरी गोष्ट होती का? का ही एक सावधपणे उभी केलेली लायकीची भिंत होती? झोयाचं IFS अधिकारी होण्याचं चित्र खूप काळजीपूर्वक आखलेलं होतं. तिनं सोशल मीडियावर स्वतःसाठी एक फेक आयडेंटिटी तयार केली होती. तिच्याकडे बनावट ID card होते, त्यावर भारत सरकारचा शिक्का होता, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचं नाव होतं. तिनं अनेक लोकांना सांगितलं की तिची पोस्टिंग विदेशात झाली आहे, पण तिचं डेस्क वर्क सध्या भारतात सुरू आहे. लोकांनी विश्वास ठेवायला सुरुवात केली. ती राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावू लागली आणि लोक तिच्या प्रतिष्ठेला नम्रपणे झुकू लागली. सत्य हे होतं की झोया खान कधीच UPSC pass झाली नव्हती. ती एक नॉर्मल ग्रॅज्युएट होती, पण तिचा आत्मविश्वास इतका जबरदस्त होता की लोकांना ती खरंच अधिकारी वाटायची. झोयाच्या एक खोट्या आयडेंटिटीचा दुसरा भाग होता हर्ष प्रताप, एक तरुण, उत्साही पण खूप हुशार ठग. त्याच्या अनेक ओळखी होत्या. तो स्वतःला कधी राजकारणी सांगायचा, कधी बिझनेसमॅन, तर कधी NGOचा डायरेक्टर. झोया आणि हर्ष यांची भेट सोशल मीडियावर झाली. दोघं एकामेकांवर इतके विश्वास ठेवू लागले की त्यांनी विवाह केला. मग त्यांनी एकत्र मिळून एक योजना आखली, फसवणुकीची एक सिस्टम मशीन.
झोया आणि हर्ष यांनी मिळून विवाहाच्या नावाखाली अनेक मुलांना फसवलं. झोया IFS अधिकारी असल्याचं सांगून वधूवर सूचक मंडळामध्ये आपला प्रोफाईल टाकायची. हर्ष त्यांचा वापर करून मुलांकडून लाखो रुपये उकळायचा. साखरपुड्यासाठी, सरकारी प्रक्रिया, विदेशात पोस्टिंग इत्यादी कारणांसाठी. याशिवाय त्यांनी काहींना सरकारी नोकऱ्या लावतो असं सांगून मोठे पैसे उकळले. झोया IFS अधिकारी म्हणून ओळखीला जात होती, त्यामुळे लोक शंका घेत नव्हते. तेवढ्यावर न थांबता त्यांनी काहींना फॉरेन ट्रिप, व्हिसा, सरकारी कामं करून देतो म्हणून गंडवलं होतं. पैसे घेतले पण काम काहीच नाही. सुरुवातीला लोक गप्प राहिले, प्रतिष्ठेचा प्रश्न होता. पण एका मुलाच्या वडिलांनी, ज्यांनी झोया आणि हर्षला 30 लाख रुपये दिले होते, त्यांनी FIR दाखल केली. FIRमध्ये नमूद केलं, झोया IFS अधिकारी आहे हे खोटं आहे आणि हर्षनं आमचं आर्थिक शोषण केलं. पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि जे समोर आलं त्यानं सगळ्यांनाच हादरवून सोडलं. पोलिसांनी झोयाच्या IDची चौकशी केली तेव्हा ते फेक आढळले. त्यांचा कुठलाही UPSCचा रेकॉर्ड नव्हता. तिच्या फोटोचा बॅकग्राऊंड फोटोशॉपमधून तयार केले होते. हर्षच्या बँक अकाउंटमध्ये अनेक संशयास्पद व्यवहार सापडले. त्याने वेगवेगळ्या नावाखाली बनावट कंपनी सुरू केले होते. पोलिसांनी या दोघांना अटक केली आणि त्यांना रिमांडवर घेतलं. या दोघांनी एकट्या उत्तर भारतातच 50हून अधिक लोकांची फसवणूक केली. अंदाजे 3 कोटींवर त्यांनी फसवणूक केली होती. दोघांनी कोर्टात कबुली दिली की त्यांनी आपली ओळख बनावटपणे सादर केली होती. कोर्टाने त्यांना गंभीर शिक्षा ठोठावली. हर्षला 7 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा आणि झोया खानला 5 वर्षाची शिक्षा आणि दंड ठोठावला गेला. आजच्या सोशल मीडियाच्या युगात प्रतिष्ठा खूप सहज विकली जाते. कोणताही माणूस स्वतःला काहीही सादर करू शकतो, फोटोजमधून, पोस्टमधून किंवा स्टेटसमधून. खोटं कितीही सुंदर असलं तरी ते खरं कधीच होत नाही. झोया आणि हर्ष यांनी बनवलेल्या फसवणुकीची दुनिया अखेर त्यांच्या पायाखालची जमीन काढून घेऊन गेली. आज ते तुरुंगात आहेत आणि त्यांच्यामुळे शेकडो लोकांना नुकसानी झाली. मित्रांनो, अशी सत्यकथा, क्राईम स्टोरीज आणि कायद्याची बाजू जाणून घेण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत सावध रहा आणि सजग रहा. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.